ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओत आपण ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय हे पाहणार आहोत. An adjective is a word that describes a noun or pronoun. म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास आपण विशेषण असे म्हणतो. तर विशेषण हे काय करत असतं? तर जे नाम असतं त्याबद्दल विशेष माहिती सांगतं किंवा त्याचं वर्णन करत असतं, तर त्याला आपण विशेषण असे संबोधतो. प्रत्येक वाक्यात किंवा एखाद्या वाक्यात हे असं विशेषण आलेलं आपल्याला दिसून येतं. तर विशेषण कसं ओळखायचं? तर ते त्या वाक्यातील नामाबद्दल विशेष काहीतरी माहिती सांगतं किंवा त्याचं वर्णन करतं, त्या नामाचं वर्णन करतं. काही उदाहरणे आपण या पाठामध्ये विशेषणाची पाहूया, त्याचे अर्थ पण समजून घेऊयात. विशेषणाचे काही उदाहरणं पाहूयात. गुड, गुड म्हणजे चांगला. He is a good man. बघा, या वाक्यामध्ये मॅन हे नाऊन आहे आणि त्या नाऊनविषयी, त्या नामाविषयी विशेष माहिती गुड या शब्दाने सांगितली, म्हणून हे गुड हे काय झालं? या वाक्यातील विशेषण झालं. असे काही वेगवेगळे विशेषणे आपण पुढं पाहूयात. न्यू म्हणजे नवीन. This is new shirt. या वाक्यात शर्ट या नामाविषयी विशेष माहिती आपल्याला न्यूने सांगितली, म्हणून न्यू हे या वाक्यात ॲडजेक्टिव्ह आहे. आणखी काही विशेषणाचे रूप आपण पाहूयात. ओल्ड म्हणजे जुने. This is a old house. यामध्ये हाऊस या नामाविषयी ओल्ड या शब्दाने काही विशेष माहिती सांगितली. पुढे काही विशेषणे म्हणजे ॲडजेक्टिव्ह आहेत, उदाहरणे पाहू. टॉल उंच, लाँग लांब, शॉर्ट आखूड, क्लीन स्वच्छ, डर्टी अस्वच्छ, स्मॉल लहान, बिग मोठा. म्हणजे हे वाक्यामध्ये काय करतात? त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणून यांना आपण काय म्हणूया? विशेषण, इंग्रजीमध्ये ॲडजेक्टिव्ह. ब्युटिफुल सुंदर, अगली कुरूप, ह्यूज विशाल, टायनी सूक्ष्म. तर नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणून हे सर्व ॲडजेक्टिव्ह आहेत. काही उदाहरणे आपण पुढे पाहूया. सॉफ्ट मऊ, हार्ड कठीण, इझी सोपे, डिफिकल्ट अवघड. या व्हिडिओत आपण ॲडजेक्टिव्ह विशेषण याची उदाहरणे पाहत आहोत. हॉट गरम, कोल्ड थंड, यंग तरुण, रिच श्रीमंत, पुअर गरीब, सॅड दुःखी, बॅड वाईट, हॅपी आनंदी, स्ट्रॉंग सशक्त, वीक अशक्त, फॅट जाड, थिन सडपातळ, नॅरो म्हणजे अरुंद, वाईड म्हणजे रुंद, ब्रेव म्हणजे शूर, टिमिड म्हणजे भित्रा. बघा, वाक्यात जर काही नामाच्या अगोदर जर रंग आले असतील तर ते रंगसुद्धा वाक्यात विशेषणाच्याच कार्य करतात, विशेषणाचे. उदाहरणार्थ येल्लो, ग्रीन, ब्ल्यू हे विशेषणाचे.